साईडला चाललं चिटकून उभं राहायचं.
अलीकडे या अलीकडं.
फॅन लावू
बरं,
हां.
हां.
आता बोलायला हरकत नाही, त्यापैकी तुम्ही ऐकू शकता.
हां.
साहेब, सुरुवातीला
म्हणजे तुम्ही बराच नाही नाही मी आपलं स्वागत करतो.
तुम्ही बोलण्याच्या अगोदर एक हां, नाही, स्वागताची काय आवश्यकता नाही.
असू दे की काय.
हां.
सर्व बार्शीतील पत्रकार बंधू, आपला सर्वांचं शिवाय शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं आणि जगदाळे मामा हॉस्पिटलच्या वतीनं या खास पत्रकार परिषदेमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. यामध्ये मुख्यत्वे आपण डॉक्टर गोडगे यांनी नॅशनल लेवलवर जे न्यूरोसर्जरीमधलं उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याबद्दल ते बोलतील. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये काही दिवसापूर्वीच, काही महिन्यापूर्वीच नवीन तज्ज्ञ डॉक्टर्स आलेले आहेत. त्यापैकी डॉक्टर लंगडे या ठिकाणी आहेत. संस्थेचे माजी विद्यार्थी आहेत ते. त्यांचे वडीलही संस्थेमध्ये काम सेवा दिलेली आहे. ते लंग स्पेशलिस्ट आहेत. फुफ्फुसाचे किंवा पल्मनरी डिसिजेस नावाचा जो आजार असतो त्यासाठी ते खास ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत. दुसरे आहेत ते डॉक्टर कुंभार, ते स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. भूम तालुक्यातीलच आहेत, त्यामुळे या भागातील सर्व लोकांचा जीवनमान किंवा त्या लोकांशी समरस होण्यासाठी ही दोघं आहेत आणि अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांचं चाललेलं आहे. डॉक्टर गोडगे थोड्याच वेळा म्हणजे आता त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या त्यांच्या उपक्रमाबद्दल थोडक्यात माहिती आपल्याला द्यावी.
तुम्ही हे करा. राहू द्या, सत्कार करू दे की आधी. राहू द्या, बोलायचं नाही हो, साहेबांचा सत्कार करायचा आहे, ते आधी करू दे. हां,
सर त्यांच्याच वाढदिवसाला
ती लावा.
ते फक्त सर आहेत का विचारतो, आलेत का?
नाही येऊ दे सावकाश, ऐकल्यानंतर ते पुस्तक
तुम्ही करा कंटिन्यू, मी करतो.
चालू
अलीकडे अलीकडे आहे इथं.
हे याच्यासाठी
ते ती माईक लावाय की.
हां, ओके.
ते लावा.
तिथंच उभं राहा.
आपल्या जगदाळे हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर न्यूरो सर्जरीचे डॉक्टर किशोर गोडगे यांचा सत्कार डॉक्टर यादव सरांनी करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
हे धीरज, दोन लाईट बंद करा पाठीमागे. ब्लँक
वरची
सर, वरच्या लाईट नको घेऊ, त्या बंद करा.
दोन्ही बंद
पुढचं चालू राहू द्या, फक्त वरच्या.
पाठीमागे.
म्हणजे तो महिना
थोडंसं घेऊ या.
नाही नाही, होते थोड्या वेळानं. बॅक लाईट वाढेल
बस. ओके.
हे दोन हे दोघांचाही सत्कार गोडगे सरांनी
नाही सर, आमचं काय काय गरज नाही. सर, सरांनाच आपण चला.
हे आणले.
ओके.
अजून
या सर पुढे.
पुढे तुम्ही करा.
हां, या पुढं पुढंच या.
सिनियर सिनियर कन्सल्टंट
हम्म.
करा, तुम्ही करा.
माईक लावून.
यानंतर डॉक्टर गोडगे बोल.
पाठीमागे.
गेली तरी
अ, प्रथमतः अ, सर्व पत्रकार बंधूंचे अ, स्वागत. अ, <clears throat> मी डॉक्टर किशोर गोडगे, न्यूरोसर्जन, अ, जगदाळे मामा हॉस्पिटल आणि अ, शिवाजी शिक्षण प्रसारक अ, मंडळ यांच्यातर्फे जगदाळे मामा येथे रुजू आहे. अ, मागील पाच वर्षापासून मी बार्शी येथे अ, जगदाळे मामा ट्रॉमा केअर सेंटर अ, येथे न्यूरोसर्जरी डिपार्टमेंट अ, अत्यंत उत्कृष्टरित्या चालू आहे. आजच्या पत्रकार परिषदेचं अ, मूळ कारण असं आहे की अ, जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये <clears throat> ज्या काही न्यूरोसर्जरी डिपार्टमेंट म्हणजे मेंदू, मणका याच्या ज्या शस्त्रक्रिया या अत्याधुनिक पद्धतीच्या अ, नी केल्या जातात, त्याबद्दलची जे आहे की अ, जे दुर्बीनद्वारे बिनटाक्याच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत अ, मणक्याच्या, ज्यामध्ये युजली कुठली अ,
इकडे इकडे जगताप सर.
यामध्ये अ, कुठ कुठल्याही प्रकारचे टाके न घेता एका छोट्याशा आठ मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटरपेक्षा कमी अ, च्या होलमधून आपण मणक्याच्या शस्त्रक्रिया करतो. यात अ, गादी काढणे, नसा दुरुस्त करणे म्हणजे सायटिकासारखे जे प्रॉब्लेम आहेत, ज्यामध्ये अ, कंबरदुखी, पायाला मुंग्या येणे, चालायला त्रास होणे अ, किंवा जे रुटीन काम आहेत ते करता नाही येणे, याच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत ह्या डे केअर सर्जरी म्हणजे युजली आपण केल्यानंतर एक चार तासात आपण पेशंटला चालवतो, फिरवतो आणि युजली त्या दिवशी किंवा चोवीस तासाच्या आत आपण ह्या पेशंटला डिस्चार्ज वगैरे करतो. आणि अ, सर्व ॲक्टिव्हिटी तो जो आहे की कुठली रिस्ट्रिक्शन न करता टाके नसल्यामुळे तो लगेच रुजू होतो. यामध्ये जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे ते आपल्या बार्शीतच नव्हे तर आता आपल्या स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलला सुद्धा त्यांनी वेल ॲप्रिसिएटेड केलेलं आहे. त्यासाठी ज्या कॉन्फरन्स झाल्या, सध्या जी झाली ते अ, महाराष्ट्राची जी होती ती कोल्हापूर येथे होती. कोल्हापूर येथे आपण अ, दुर्बीनद्वारे जे शस्त्रक्रिया आहेत तर यात अ, मणक्याच्या गाठीबद्दलचे आपण सांगितलं की दुर्बीनद्वारे आपण गाठीसुद्धा काढलेल्या आहेत आणि ते पेशंटसुद्धा युजली एका दिवसात अ, चालणं, फिरणं आणि सर्व काही करत आहेत. दुसरी जी होती ती वर्ल्ड एंडोस्कोपिक स्पाईन सोसायटी जी असते की वर्ल्डमधील जे अ, दुर्बीनद्वारे ऑपरेशन करतात त्याची एक अत्युच्च सोसायटी असते. त्यामध्ये ॲज अ टीचिंग फॅकल्टी म्हणून आपल्या कामाचा गौरव केला गेला. जे आपण इथं जे अ, हे केलेले आहेत, ज्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत त्याच्याबद्दलची आणि त्याची इत्यंभूत माहिती आणि शोधनिबंध प्रसारित करत बाकी जे नवीन न्यूरोसर्जन आहेत की ज्यांना हे शिकवणं किंवा हे अत्याधुनिक तंत्रज्ञान हे आहे त्यासाठी आपली नियुक्ती केलेली आहे. अ, या व्यतिरिक्त आता रिसेंटली गोवा येथे इंटरनॅशनल कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये सुद्धा जे मेंदूचे आजार आहेत रक्ताच्या नळीचे, तर त्याचे बायपास आणि रक्ताच्या नळीचे आजार ह्याच्या व्यतिरिक्त जे दुर्बीनद्वारे ज्या शस्त्रक्रिया मणक्याच्या केल्या जातात याचं याचं सर्व जे टीचिंग फॅकल्टी आहे यासाठी सुद्धा आपल्याला आमंत्रित केलं होतं आणि तिथे आपण गायडन्स देऊन इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये सुद्धा आपला बार्शीचा एक ठसा उमटवायचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे बार्शीचं नाव म्हणजे मी हा गौरव समजतो की आपल्याला मला ही <clears throat> संधी मिळाली की जे आपलं जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे जे आहे परिस्थिती, असं आपण देश लेवल, राज्य लेवल, देश लेवल आणि इंटरनॅशनल लेवल या लेवलला आपण रिप्रेझेंट करतो आहे. हे खरंच गौरवाची गोष्ट आहे. याच्यामध्ये मला doctor Yadav, B Y Yadav sir, doctor Jagtap sir तसेच संस्थेचे विविध पदाधिकारी यांची अनमोल साथ लाभली. याच्या व्यतिरिक्त मी स्पेशली म्हणू इच्छितो की जे स्टाफ आहेत, माझे कलिग आहेत आणि हे हे सुद्धा एक उत्कृष्ट प्रकारे ट्रॉमा सेंटर सांभाळत आहेत. कुठल्याही पेशंटला डॉक्टर एक पाच दहा मिनटं बघून जातात, त्यानंतर जे आहे ते सगळे स्टाफ आणि बाकीचे जे आहेत कन्सल्टंट किंवा जे आर एम ओ आहेत, रेसिडेंट मेडिकल डॉक्टर, त्यांचाही यात बराच मोठा वाटा होता. आणि ही खरंच गौरवाची बाब आहे की आपण राष्ट्रीय लेवलला आणि इंटरनॅशनल लेवलला आपलं प्रतिनिधित्व, बार्शीचं एक नाव ठसा उमटवत आहे. Thank you.
Sir, आतापर्यंत आपण अ, मणक्याच्या दुर्बीनद्वारे किती शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि अशी काही क्रिटिकल वेळ आली का आणि त्यातून तुम्ही शंभर टक्के सक्सेस झालेला आहे, असा काही प्रसंग कुठला अ, आलाय का?
हां, तर मागील पाच वर्षात आपण रुटीनली शस्त्रक्रिया केल्या, आता ऑलमोस्ट आता हजारपर्यंत शस्त्रक्रिया आपण मणक्याच्या झालेल्या आहेत की ज्या आपण दुर्बीनद्वारे बिनटाक्याच्या करतो असं. आणि कसं असतं की कुठलाही पेशंट हा सेम नसतो, दोन पेशंट डिफिकल्टी वगैरे येतात, पण आपण असं कधीच झालेलं नाही की त्याला परत आपल्याला चिरफाड वगैरे करावं लागले किंवा काय. इवन याचेसुद्धा आपण शोधनिबंध नॅशनल लेवलला वगैरे प्रसिद्ध केले की कशा प्रकारे काय वेगळं होतं आणि कशा अडचणीतनं मात करत आपण हे केलेलं आहे. आणि अशा प्रकारचे जे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे ते ऑलमोस्ट पाच वर्ष मी जेव्हा जॉईन झालो तेव्हाच यादव सरांनी आणि जगताप सरांनी आपल्याला इथं अवेलेबल करून दिलं आणि त्याच्यामुळेच हे सगळं पॉसिबल झालेलं आहे.
मेंदू आणि मणका म्हणलं की अतिशय अवघड भाग आहे आणि खूप महत्त्वाचा भाग आहे आपल्या शरीरातला आणि या शस्त्रक्रिया करायच्या म्हणजे त्याला इक्विपमेंट किंवा मशिनरी तितक्याच ताकदीच्या आणि आधुनिक पद्धतीच्या पाहिजे. तर आपला अनुभव, आपलं कौशल्य आणि त्याबरोबर संस्थेचा सपोर्ट तुम्हाला या बाबतीमध्ये कसा राहिला?
अ, कुठलंही डिपार्टमेंट जे असतं की पर्टिक्युलरली आता आपल्या ज्या मेंदू मणक्याच्या ज्या सर्जरीज असतात ह्या हाय एंड सर्जरीज असतात. आपलं फक्त कौशल्यच नाही तर आपल्याला इन्स्ट्रुमेंट म्हणजे इक्विपमेंट याची साथ तशीच लागते आणि आपण मिनिमली इन्व्हेसिव्ह म्हणजे कुठले टाकं न घेता मग त्याचे जे इंडोस्कोप किंवा जे छोटे छोटे इन्स्ट्रुमेंट असतात, मायक्रो इन्स्ट्रुमेंट, तसंच रक्ताच्या नळीचे जे वॅस्क्युलरचे सेट असतात की जे स्पेशली डिझाईन असतात, आपल्याला जनरल सर्जरीसारखं नाही तर यात खूप मिनिमली इन्व्हेसिव्ह आणि हाय एंड इक्विपमेंट लागतात. तर त्याची मी सुरुवात आणि सगळं सांगतो की जेव्हा मी डिपार्टमेंट जॉईन केलं त्यावेळेस आपल्याला ट्रॉमा सेंटर एक हाय एंड सर सरांनी त्यांनी तसंच सांगितलं की आपल्याला बार्शी आणि शेजारचा परिसर जे आहे उस्मानाबाद, सोलापूर जिल्हा, <clears throat> तसेच बाहेरचे लातूर आणि बीड इथूनही पेशंट येतात, त्यांच्यासाठी असं एक सेंटर करायचं की ज्याला टर्शरी रेफरल सेंटर म्हणतात, की असं नाही की इथून पेशंट तुम्ही पुढं घेऊन जावा, इथं होणार नाही, असं वाक्यच नाही आलं पाहिजे. या दृष्टीने जे आपण डिपार्टमेंट स्थापन केलं त्यात डोक्याच्या पोझिशनसाठी एक क्लॅम्प घेतात, ते क्लॅम्प साडेबारा लाखाचा असतो, एक बारा लाखाचा, तो सुद्धा आपण एक पाच वर्षापूर्वीच लगेच संस्थेतर्फे मदत घेऊन लगेच हे केला. त्या व्यतिरिक्त दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करण्यासाठी जे दुर्बीणचं साहित्य वगैरे लागतं ते स्टोज नावाच्या इंटरनॅशनल कंपनीचं असतं, जे जर्मनीवरून आपण मागवतो. ते सुद्धा आपण जेव्हा सरांना लक्षात आलं की गोडगे सरांची इच्छा आहे आणि ती मी करतही होतो, तर सगळं डिस्कशन आपल्या मंडळाशी करून हे करून त्यांनी तत्कालिक ते उपलब्ध करून दिलं आणि त्यामुळेच हे पॉसिबल झालं की आपल्या इथल्या पेशंटला हे सर्व सुविधा आपल्याला देता आली. या व्यतिरिक्त नेव्हिगेशन वगैरे म्हणतात. नेव्हिगेशन म्हणजे कसं, आपल्या गाडीला जसं नेव्हिगेट असतं तसं मेंदूमध्ये गाठ कुठं पसरली, आपल्याला कुठपर्यंत जायचं आहे याचा अचूक अंदाज येण्यासाठी काही इन्स्ट्रुमेंट लागतात. इवन त्या इन्स्ट्रुमेंटसाठी सगळी सोय करून देणे, त्याचे डेमो आपल्या इथं देणे, अशा प्रकारचे सर्व प्रकारचे इन्स्ट्रुमेंटचं केलं. या व्यतिरिक्त वॅस्क्युलर म्हणजे रक्ताच्या नळ्याच्या आपण मेंदूचे बायपास नावाची सर्जरी आहे, याच्यामध्ये सुद्धा आपलं नॅशनल लेवलला नाव आहे की खूप कमी सर्जरी होतात. ही सर्जरीसाठी जे धागा असतो तो धागा टेन झिरो म्हणजे आपल्या केसा दिसत नाही, केसापेक्षाही बारका असतो, मायक्रोस्कोपमध्ये निडलला असलेला धागासुद्धा दिसत नाही. अशा जे इन्स्ट्रुमेंट त्याला पकडण्यासाठी जे लागतात ते इन्स्ट्रुमेंट हे कमीत कमी सात ते दहा लाखापर्यंत फक्त एक छोटीशी पेटी असते त्या इन्स्ट्रुमेंटची, तीसुद्धा लगेच अवेलेबल करून आपल्याला जे आपल्या इथं हाय एंड सर्जरीज होतात यासाठी अवेलेबल एक पाच वर्षापूर्वी केलेलं आहे आणि सातत्याने अशा प्रकारच्या सर्जरी आपल्या इथं होत आहेत, ज्यामध्ये आपण मेंदूच्या बाहेरच्या रक्ताची नळी मेंदूच्या आतल्या रक्ताच्या नळीला कनेक्ट करून पॅरालिसिससारखा दुर्धर आजार त्या पेशंटचा बरा करतो. आणि अगोदर पंचक्रोशीतील नव्हे, आता बार्शीतले बऱ्याचशा पेशंटनी त्याचा फायदाही घेतलेला आहे आणि त्याचा लाभही घेतलेला आहे. म्हणजे मागील एक पंधरा दिवसातच अशा प्रकारच्या दोन ते चार सर्जरी पार पडलेल्या आहेत. आणि पेशंट जे पॅरालिसिस झाला होता तो ऑलमोस्ट एट्टी पर्सेंट कव्हरही झाला आणि त्याच्यानंतर स्वतः चालत गेले. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश हेच आहे की आपल्या इथं सर्व प्रकारच्या हाय एंड सर्जरी याच्यासाठी जे लागणारे इन्स्ट्रुमेंट आहेत, उपकरणं आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जे I C you unit आहे, हे सगळ्यासाठी मला खूपच मोलाची साथ यादव सर, जगताप सर आणि संस्थेचे पदाधिकारी यांच्याकडून लाभलेली आहे. Thank you.
Hospital संदर्भात काय बोलणार आहेत का काय?
पत्रकार परिषद घेतली आणि अजून कसं आहे.
हां. हॅलो. हां.
नमस्कार सर्वांचं. मी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
येतो येतो, चालू आहे पत्रकार परिषद चालू आहे मामा.
जगदाळे मामा हॉस्पिटल हे आपलं टर्शरी सेंटर हे आता सर्वांना माहीत झालेलं आहे.
या की बाईक.
टर्शरी सेंटरमध्ये ज्या ज्या सुविधा आपण उपलब्ध केलेल्या आहेत, विविध डिपार्टमेंट आपण सुसज्ज असे केलेले आहेत आणि हे सुसज्ज करत असताना सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे ते तज्ज्ञ कन्सल्टंट्स असणं गरजेचं असतं. सुरुवातीपासून आपण जर बघितलं, एक कन्सल्टंटपासून आत्ता जे आहे ते एकोणतीस कन्सल्टंट्स आपल्या जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहेत. बावीस मेडिकल ऑफिसर आणि हाऊसमन आणि जो नर्सिंग स्टाफ लागतो, B S C, G N M, A N M हा नर्सिंग स्टाफ पण लागतो, तो पण तज्ज्ञ स्टाफ हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असल्यामुळे आपण या रुग्णांना सेवा देऊ शकतो. या विविध डिपार्टमेंटमध्ये जर बघितलं तर गोल्डन आवरपेक्षाही आता गोल्डन मिनिट्समध्ये जर बघितलं तर न्यूरोसर्जरी विभाग, कार्डिओलॉजी विभाग, पल्मोनॉलॉजी विभाग, निओनॅटॉलॉजी आणि जनरल जे मध्ये आहे ते medicine, surgery, gynaecology, paediatric, pathology, radiology आणि इतर इव्हन आपल्या ह्याच्यामध्ये ज्या मायनर ब्रँचेस आपण समजतो पण त्यात पण खूप महत्त्वाच्या आहेत, जसं की फिजिओथेरपी असेल, आहारतज्ज्ञ पण असणं गरजेचं असतं, तर ते ते पण आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस असं वाटत होतं की पा गेल्या पाच वर्षाच्या अगोदर ॲक्सिडेंट व्हायचे, ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर काय करायचं, तर इथून सोलापूरला पेशंट पाठवावं लागायचे. परंतु इथं डिपार्टमेंट चालू झाल्यामुळे सर्व पेशंटचे आपण जीव वाचवू शकलो. नुसते जीव वाचवले नाहीत तर त्यांच्यातली डिसॅबिलिटी पण होऊ नये यासाठी या सर्जरीज, हाय एंडच्या सर्जरीज आपण इथं चालू केले गेलेल्या आहेत. दुसरं जे डिपार्टमेंट आहे कार्डिओलॉजी डिपार्टमेंट, गोल्डन आवरवरून आपण आता गोल्डन मिनिटवर आलो आहोत. काही दिवसांनी मिनिटवरून खाली यायची वेळ येईल का काय सांगता येत नाही. बऱ्याचशा रुग्णांचे प्राण आपण वाचवू शकलो. बऱ्याचशा पेशंटची फ्लॅट लाईन आलेली असताना सुद्धा इमिडिएटली कॅज्युअलिटीमध्ये मेडिकल ऑफिसर आणि कन्सल्टंट असल्यामुळे काही पेशंट्सला आपण जीवनदान देऊ शकलो. तसेच न्यूनोटॉलॉजी आहे, पल्मोनॉलॉजी आज जर बघितलं तर बार्शीमध्ये फर्स्ट सुपर स्पेशालिटी कन्सल्टंट आपल्याकडे डॉक्टर लंगडे जॉईन झालेले आहेत, जे की फुफ्फुस आणि श्वसनक्रियेवरती जे काही आजार असतील त्यावरती उपचार करण्यासाठी ते उपलब्ध आहेत. तसेच गायनेकोलॉजी डिपार्टमेंट असेल, यामध्ये सुद्धा ज्या काही हायएंडच्या सर्जरीज आहेत, एन डी एच वगैरेसाठी सर्जरीज आहेत, त्यासुद्धा सर्जरी आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की डब्ल्यू एच ओच्या नॉर्म्सप्रमाणे जसं शाळा कॉलेजेसमध्ये नॅक असतं, ए ग्रेड वगैरे, त्याचप्रमाणे हॉस्पिटलसाठी N A B H, National Accreditation Board for Hospital, यासाठी सुद्धा गेल्या दोन वर्षापासून हॉस्पिटल हे नामांकित केलं गेलेलं आहे. म्हणजे फक्त हॉस्पिटलच्या बिल्डिंग नाही बांधल्या तर त्याच्यामधली क्वालिटी मेंटेन करण्यासाठी सर्व स्टाफ, मेडिकल ऑफिसर, कन्सल्टंट्स इथून तिथून प्रत्येक गोष्ट स्वच्छतेपासून ते कुठल्या कुठल्या सर्जरीज किंवा काही तुमच्याकडे क्वालिटीमध्ये दिले गेलेल्या आहेत का नाहीत आणि त्याचं डॉक्युमेंटेशन झालेलं आहे किंवा नाही, हे बॉडी जे आहे ते नॅशनल ॲक्रिडेशन बॉडी असते, त्यांनी नामांकित केलेलं गेलेलं आहे. या दृष्टिकोनातून दुसरा जो भाग आहे की फक्त क्वालिटी आणि याच्यावरती नाही तर येणारे आपल्याकडे रुग्ण जे आहेत ते खेडेगावातून येणारे आहेत, गोरगरीब आहेत, चांगल्या स्थितीतले रुग्ण जे असतील त्यांची ऐपत आहे ते पुणे, मुंबई, सोलापूरला जाऊ शकतील, पण ज्यांची नाही यांना सुद्धा चांगल्यातली चांगली ट्रीटमेंट बार्शीमध्ये योग्य दरामध्ये मिळणं यासाठी अहोरात्र यादव सर आणि मॅनेजमेंट हे प्रयत्न करत आहे. दुसरी असं म्हणावं लागेल की क्वालिटी अँड क्वांटिटी असं जर बघितलं तर ते याच्यातून बाय हँड बाय हँड असं जाऊ शकणार नाही. यासाठी आपण कमीतल्या कमी चार्जेसमध्ये योग्य दरामध्ये सर्व सेवा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण करतच आहोत. यापुढेही काही दिवसामध्येच आपण कॅथलॅबच्या बाजूलाच सी व्ही टी एस म्हणजे बायपास सर्जरी होण्यासाठी
बोला की.
ओटी तयार आहे, परंतु इन्स्ट्रुमेंट्स काय जे आहेत ते येऊ घातलेले आहेत.
हां हां हां.
हे सर्व जी गोष्ट आहे ते लोकसहभागातूनच आहे, सर्वांच्या सहकार्यानेच आहे.
बरोबर.
ज्या काही गोष्टी असतील, मी तर विनंती सर्वांना करेल की ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याचा प्रसार होणं गरजेचं आहे आणि ज्या गोष्टी कुठं चुकत असतील तिथं त्या नमूद करून देणं किंवा सांगणं हे पण गरजेचं आहे.
बरं. नाही नाही, ठीक ठीक.
धन्यवाद.
सर, एक प्रश्न होता. अँजिओप्लास्टीसाठी रुग्णांकडनं हॉस्पिटलमध्ये पैसे मागितले जातात असं काही रुग्णांनी पत्रकारांना सांगितलेलं आहे आणि ते शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांना ते पैसे परत दिले जातात का, असा प्रश्न होता एक.
एक गोष्ट आहे की अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी, सुरुवातीला अँजिओग्राफी केल्याशिवाय त्याला अँजिओप्लास्टी गरजेची आहे किंवा नाही हे सांगू शकत नाही. जर अँजिओग्राफीमध्ये अँजिओप्लास्टी करण्याची गरज नसेल तर मग ते कुठल्याही योजनेत तिथं बसू शकत नाही. अशा वेळेस त्यांना ते काही पैसे भरावे लागतात.
आपलं हॉस्पिटल तीनशे बेडचं सुसज्ज असं आहे, पण त्यात धर्मदाय आयुक्ताप्रमाणे किती बेड फ्री पाहिजे आणि आत्ता किती आहेत आपल्याकडे तशा पद्धतीचे?
कसं आहे की आपण जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्यातलं एकमेव हॉस्पिटल असं आहे की M J P J Y झालं, ई एस आय एस म्हणजेच जे काही कर्म कामगार आहेत कल याच्यामध्ये काम करणारे जे ई एस आय एस खाली येतात ती योजना आहे. ई सी एच एस म्हणजे जे ज्या लोकांनी देशासाठी सेवा केलेली आहे, म्हणजे माजी सैनिक आहेत त्यांच्या कुटुंबासाठी ती एक योजना आहे. रेल्वेसाठीची ती योजना आहे. हे एकमेव हॉस्पिटल आणि दुसरं जे चौथं जे राहतात ते म्हणजे धर्मादायाच्या ह्याच्यामध्ये एकमेव हॉस्पिटल असं आहे की एवढ्या सगळ्या योजना गोरगरिबांसाठी चालवणारं सोलापूर जिल्ह्यातलं माझ्या मते एकमेव हॉस्पिटल आहे.
हो.
दुसऱ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की फक्त सगळं आपण सरकारवर सोडून आणि फ्री सोडून असं बघितलं तर आपल्याला त्या ह्याच्यातून
अच्छा, लॉसमध्ये आहोत.
त्या पण गरजेच्या आहेत. ऑफ the record नंतर काही गोष्टीसाठी बोलेल मी तुम्हाला. काय काही अडचणी असतात, आपण एकच गोष्ट न बघता सर्वांना चांगल्या सोयी मिळणं गरजेचं आहे, योग्य दरामध्ये मिळणं गरजेचं आहे.
नाही नाही.
सगळंच कुठल्याही ठिकाणी फ्री असं जर बघत गेलं तर आपल्याला थोडीशी अडचणी पण किंवा डेव्हलपमेंट होण्याला अडचणी येतात.
सर, बायपास होणार आहेत का आपल्या इथं?
हां, हो हो,
बायपास शस्त्रक्रिया होणार आहेत का?
काही दिवसात आता होऊ शकतील.
थोड्या दिवसात
थोडेसे फंड्स असे आले, काही एखाद्या कुठून काही सी एस आर किंवा कुठून प्रयत्न चालू आहेत,
काही सामान आपले आरोग्यमंत्री देतो म्हणले होते, अजून त्यांच्याकडून नकार काय आलेला नाही.
प्रयत्न चालू आहेत, असं मिळू शकेल.
त्यांचं स्वतःचंच अँजिओप्लास्टी झालेली आहे. प्रयत्न करतो आम्ही सी एस आर फंडातून.
बरोबर.